मैत्रिणीनं, नीनू रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात? बरे आहात का तुम्ही? तुम्ही बरे असाल, खुश असाल, आनंदी असाल. मी मागच्या वेळेस सोलापुरी मिरची मसाल्याचं व्हिडिओ टाकला होता. त्यातमध्ये एका ताईंनी कमेंट केली होती की कसा KG म्हणून, मला घ्यायचा आहे 1 किलो. तर हा जो मसाला मी बनवला आहे ना, हा मसाला कोल्हापुरी मसाल्यासारखाच आहे जवळजवळ. तर हा जो मसाला आहे ना, आणि माझ्या त्या व्हिडिओ मसाल्याच्या व्हिडिओमध्ये ब्रँडेड गरम मसाले वापरलेले आहेत. कांदा, लसूण, खोबरं सगळे वापरलेलं आहे. तर हा मसाला तुम्ही ज्यांना पाहिजे असेल तर त्यांनी एकदा घेऊन बघा आणि ह्याची चव बघा. आणि वर्षभर हा टिकणारा आणि वर्षभर असा स्वाद ह्याचा असाच राहणारा असा हा सोलापुरी मसाला आहे. आणि हा घरगुती मसाला मी स्वतः निवडक मसाला आणल्यापासून ते मिरच्या निवडल्यापासून कांदा चिरण्यापासून सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ज्यांना पण हा मसाला घ्यायचा असेल त्यांनी माझा फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि विचारू शकता की हा मसाला याच्यामध्ये चांगले मसाले वापरल्यामुळं मिरचीचे पण भाव रेट खूप जास्त आहेत, त्याच्यामुळं याची किलोला 1000 रुपये पडते किलोला, पण 100 रुपये कमी करून 900 रुपयेप्रमाणे हा किलो तुम्हाला भेटेल. ज्या ज्या मैत्रिणींना हवा असेल हा मसाला त्यांनी माझ्या या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करावं आणि मला विचारावं. आणि एकदा हा माझा मसाला घेऊन बघा, खूप चांगला आहे, वर्षभर टिकणारा आहे. ह्यात तीळ आहे, खसखस आहे, सर्व जास्त प्रमाणात मसाले टाकलेले आहेत. तर मला कॉन्टॅक्ट करा माझ्या नंबरवर. तर माझा नंबर आहे,
खाली देतो.
तर तुम्हाला माझा नंबर खाली दिला जाईल, त्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा आणि हा मसाला एकदा घेऊन बघा, याची चव घेऊन बघा आणि मग मला सांगा की हा मसाला मला पाहिजे म्हणून. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्याशी संपर्क करायला विसरू नका. बाय. जय स्वामी समर्थ.